36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजणारे माऊली हळणकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन मंगळवेढा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पोलीस निरीक्षक महेश ढवाण साहेब यांना देण्यात आलंय. सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय बेदरे दोन जातीमध्ये वाद निर्माण करून भांडण मिटवण्याऐवजी पेटवण्याचं काम करू पाहणारे, पोलिसांवरती अविश्वास दाखवणारे, मी सांगेल तेच कलम लावा असे म्हणणारे पंढरपूर तालुक्यातील ईश्वर वठार येथील श्री माऊली हळणकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. मंगळवेढा तालुक्यातील शिर्शी या गावी दिनांक 5 जुलै 2024 रोजी शेतातील वाट्यावरून वाद निर्माण झालेला होता. हा वाद होऊन भांडण झालं असता त्यानंतर दिनांक 11 जुलै 2024 रोजी एकमेकांच्या विरुद्ध दोन्ही शेतकऱ्यांनी मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्यानुसार पोलिसांनी दोन्ही तक्रारदारांकडील काही आरोपींना अटक करण्यात आली असता त्यांना न्यायालयामध्ये उभं केलं आणि त्यांना जामीन मिळालेला आहे. बाकी आरोपींचा शोध सुरू असताना फिर्यादीला दमदाटी करून धोका होण्याची शक्यता असताना काही आरोपी मोकाट फिरत आहेत आणि पोलीस त्यांना मदत करत आहेत. तसेच कलमे वाढवून लावा, अन्यथा दोन जातींमध्ये वाद निर्माण होतील, तालुका आणि राज्यभर याचे पडसाद उमटू शकतील. बाकी आरोपींना अटक न केल्यास दिनांक 25 जुलै रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास समाज बांधवांना घेऊन आंदोलन करणार अशा प्रकारे निवेदन मंगळवेढा पोलीस ठाण्यामध्ये देऊन प्रशासनावरती दबाव टाकण्याचं काम श्री माऊली हळणकर हे करत आहेत. शेतातील बांधाचा रस्त्याचा वाद समजूतदारपणाने सर्वांना सोबत घेऊन सोडवणं गरजेचं असताना केवळ राजकीय हेतूने दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याचा राजकीय लाभ घेण्यासाठी माऊली हळणकर यांनी हे निवेदन दिलेले आहे आणि हे निवेदन समाजाच्या वतीने देत आहोत. पोलिसांनी याची दखल घेऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न करू पाहणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी 250 लोकांच्या सह्यांच्या पत्राद्वारे करण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी संजय चव्हाण सोबत नूर मणेरी, पश्चिम महाराष्ट्र.